धुळे शहरातील LIC colony जवळील राहणारे गुरु माऊली सुभाष दीक्षित यांच्या 65व्या वर्ष संपून 66 वर्षात पदार्पण करणारे सुभाष दीक्षित यांच्या वाढदिवस अक्कलकोट श्री स्वामी समर्थ मंदिरावर भक्तांकडून वाढदिवस साजरा करण्यात आला. सुभाष दीक्षित तहसीलदार म्हणून धुळे शहरात कार्यरत होते व सर्व धुळे शहरात परिचित आहे. त्यांच्या वाढदिवसाला भाजपाचे ज्येष्ठ हिरामणप्पा गवडी, तहसील कार्यालयातील गौण खनिज सहाय्यक अधिकारी नाना यमाजी गवडी यांनी दीक्षित नानांना पुष्पगुच्छ देऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्यात. आज दिनांक 22 फेब्रुवारी 2025 रोजी संध्याकाळी 8 वाजता अक्कलकोट श्री स्वामी समर्थ मंदिर, LIC colony येथे भक्तांकडून सुभाष दीक्षित यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. सुभाष दीक्षित म्हणाले, श्रद्धा हा मोठा विश्वास ठेवायचा मार्ग आहे. मनात शंका आलाय की झिरो होतो. मनामध्ये निष्वंत निर्भळ होणे, प्रार्थना म्हणायची, बघा मग माऊली काय करते. हे दैवत महासागर आहे. आपण या भगवंताचे मार्केटिंग केलेले नाही. लोक भगवंताच्या नावाखाली मोठमोठे धंदे करतात, पैसे कमवतात आणि तशी मंडळी जमा होते, उदो होतो, पण विनाकारण परिवार भरकटला जातो. असे अनेक उदाहरण भगवंत मार्गाचे सुभाष दीक्षित यांनी आपल्या भक्तांना मार्गदर्शन केले. यावेळी सौ दीक्षित ताई, भाजपाचे ज्येष्ठ हिरामणप्पा गवडी, तहसीलदार कार्यालयातील गौण खनिज सहाय्यक अधिकारी नाना यमाजी गवडी, सौ दीपाली नाना गवडी, बागुल नाना, सूत्रसंचालन करणारे SS Patil, Mukesh Shirode, Akkalkot Shri Swami Samarth मंदिरातील सर्वच भक्त यावेळी मोठ्या संख्येने सुभाष दीक्षित यांच्या वाढदिवसाला उपस्थित होते.
केला आणि सांगितलं की आज नानासाहेबांचा वाढदिवस आहे. म्हटलं मी नक्की येणार. नानासाहेबांच्या विषयामध्ये या ठिकाणी उपस्थित असलेले MS Patil sir, आमचे नानाभाऊ, सर्व भक्तगण, माता भगिनी आणि ताईसाहेब, असं म्हटलेलं आहे, मन मरे तो माया मरे, मरमर जाए शरीर, आशा तृषा ना मरे, कहे गए दास कबीर. मन जर मेलं तर मात्र काही कुणी करू शकत नाही. आणि नानांनी सरकारी सेवेमध्ये राहून स्वामींची सेवा करून इतरांनाही, तुकाराम महाराजांचे जे 13 अभंग आहेत मृत्यूनंतर, त्याच्यात असं म्हटलेलं आहे, आपण तरेल नवल ते नोहे, आपण तरेल नवल ते नोहे, उद्धरील कुळ सर्वांची तो, तो खरा संत. आपण काही लोकांना आपण बघितलेले आहे, स्वतः ध्यानस्थ बसलेले असतात, कुणाला काही सांगत नाही. काही लोक आपल्या आपल्या बिल्डिंगा बांधतील, आपलं आपलं मोठं पण करतील, परंतु इतरांना ती सेवा जो देतो, तो तारण्याचा प्रयत्न करतो, तो खरा संत असतो, असं तुकाराम महाराजांनी म्हटलेलं आहे. आणि नानांचं काय सांगायचं तर मीही म्हणजे 1982-83 पासून जेव्हा हिंदू एकता संघटनेत काम चालू केलं, नाना तेव्हा मामलेदार ऑफिसला असायचे आणि आमच्या आंदोलनाचे कामं त्यावेळेस काँग्रेसच्या राजवट पहिल्यापासून हिंदुत्वासाठी.
परंतु कधी जर आम्हाला अटक केली 151 खाली आणि आम्हाला केस दाखल केली की NC म्हणून यांच्याकडे जायची, त्यावेळेस कधीही न हे करता तात्काळ आम्हाला जामीन करण्याचं काम सुद्धा नानांनी केलेलं आहे. जसं म्हणतात की मिलिटरीमध्ये सगळेच गोळ्या नाही चालवत, मिलिटरीमध्ये सर्वच युद्ध करत नाही, काही हजामचं काम करतात, काही घोड्यांचे पागं सांभाळतात, कुणी बंदुका बनवण्याचं काम करतं, कुणी बंदुका सुधरवण्याचं काम करतं आणि काही लोक मात्र युद्धाच्या सैन्यासाठी असतात. तसं हिंदुत्वासाठी आम्हाला सुद्धा त्यावेळेस, तसं आता ताईंनी सांगितलं आमच्या सुनबाईंनी की नानांनी आमच्याकडे बघावं, ताईंनी आमच्याकडे बघावं, कारण सद्गुरूच असे आहेत की जे कारण म्हणून मंदिरामध्ये कासव ठेवलेलं आहे.
ची जोडीच आहे आणि दोघांकडेही बघितलं तर सगळं असं वाटतंय की आपण भारतातले पूर्ण हे चारी धामच केल्यासारखे वाटते. त्यांचे जेव्हा ते मंदिरात दोघंही बसतात आणि दर्शन घेतो आपण, तर एक नाही राहिले तरी आपली रुक्माई नसली मंदिरात तर पुण्याला गेलेली आहे आपली रुक्माई म्हणून आपण नानांना विचारतो, आज ताई का नाहीये? नाना हसत बोलता की रुक्माई पुण्याला गेलेली आहे. तर असे ही दोघंही नवरा बायको म्हणजे आज आपले गुरु आहे. आणि आपण खरं सांगू का, खूप मोठे भाग्यवान आहे की आपले मागच्या जन्माचे काहीतरी पुण्य केलेले होते म्हणून आपण आज त्यांच्या सहवासात लागलेले आहे. तर स्वामी भक्त रोज येता, नानांचे आणि ताईंचे रोज स्वामींचेही दर्शन घेता, रोज आशीर्वादही घेता. खरं आपण किती भाग्यवान आहे बरं की आपण रोज आपण बघा, स्वामी जेव्हा होते तेव्हा त्यांचे दर्शन घेण्यासाठी खूप कमी लोक येत होते, पण स्वामी नव्हते तेव्हा आज सगळी जगदुनिया अक्कलकोटमध्ये दर्शनासाठी लाईनीत उभा राहते. पण आज बघा ना, आपल्या जवळ विठ्ठल रुक्मिणी स्वामींच्या रूपामध्ये आहे. आणि खरं सांगू का, मी एक माझं खरं चुकतं की रोज तर काही येणं होत नाही, पण एक नाना आणि ताईंना मी खरंच मनापासून रोज हे मनापासून घरातूनच खूप दर्शन करते. आणि सकाळी तेही उठले की पहाटे 4ला या 3ला जाग आली तरी नानांचा फोटो बघून दर्शन घेता एक मला खरंच मी खूप स्वतःला भाग्यवान समजते की नानांच्या घरी ते घर कामालाही होते, पण आज नानांनी आणि ताईंनी इतके छान संस्कार दिलेले आहे की आपल्या मुलाला जसं घडवेल एखादी माऊली तसं माझ्या मिस्टरांना घडवले आहे. तर हे संस्कार त्यांनी जे टाकले आणि खरं सांगू का, माझं खरं भाग्यच उजळले की जे आहे आपल्या घरामध्ये कधी भेदभाव नाही केला.
ताईंनी बी ताटाशी ताट लावून जेवण करून काला मोडून खा रे तू, रागवून एखादी आई कशी रागवते बाळाला, तसं नानांनी आणि ताईंनी त्यांना खरंच पोटच्या पोरासारखं वाढवले. आणि आज जे काही आहे हे नाना आणि ताईंच्याच आशीर्वादाने खरंच लाभले. हे एवढं मोठं मन करणं आजच्या जमान्यात तर खरंच शक्य नाही. हे खरंच एकच परमेश्वरच घडवू शकतो आणि परमेश्वराचेच हे मनामध्ये भेदभाव नसतात. म्हणून हे ताई आणि नानांनी जे घडवलेले, खरंच मी खूप भाग्यवान आहे की ताईंनी हे जे संस्कार टाकलेले आहे त्यांच्यावर, आज मला स्वतःला खूप मी मोठी भाग्यवान समजते. आणि ताईंचे आणि नानांचे मी खूप आभारी मानते. मी मागच्या वेळेसही बोलले होते की आपण, मला असं वाटतं की मी ताईंच्या आणि नानांच्या घरामध्ये सून बनूनच यायला हवी, तर त्यांची सेवा करायला मिळाली. आणि ताई बोलल्याही होत्या की
खूप आनंदाचा क्षण आहे हा. आणि हा आनंदाचा क्षण केव्हा जाणवतो? जेव्हा तो आणि आपण एक होतो तेव्हा. त्याचं अस्तित्व सतत जाणवत असतं माणसाला, लक्षात घ्या. ते अस्तित्व जाणण्यासाठी आपला देह, आपले विचार हे शुद्ध असावे लागतात. मग कसलंही भय नसतं माणसाला, भयाचा विचार पण येत नाही. समस्यांचा तर सोडाच, समस्यांचा विचार पण येत नाही. पण एकच आपण म्हणतो ना, बऱ्याच भक्तांनी मनोगत व्यक्त केलं, भोकरेताईंनी व्यक्त केलं, आपल्या दीपालीने व्यक्त केलं, आपल्या सोनालीने व्यक्त केलं, मला तात्यांनी व्यक्त केलं. त्याचा एक उद्देश असतो की ती जी महान शक्ती आहे ना, त्याच्याविषयी, भगवंताविषयी आपल्या मनामध्ये खूप नितांत समर्पण पाहिजे. होतं काय, त्याच्याने आपला देह पवित्र होतो आणि आपली वाचा शुद्धी होते. आणि मला, मी असं म्हणत नाही, तुम्हाला एक मी सरळ सरळ आणि स्पष्ट सांगतो, भगवंत कर्मकांडाने प्रसन्न होत नसतात, लक्षात घ्या. भगवंताला तुमचं कर्म प्रिय आहे. कर्म, मी काय करतो, माझ्या मनात काय, माझं वागणं काय, त्याच्यावर ते प्रतिफल मला मिळतं आणि त्या प्रतिफलाचा लाभ परिवाराला मी देतो. लक्षात घ्या. खूप काही कर्मकांड मला करावं लागत नाही, काही नाही. आणि सतत ते जो एक त्यांचं जे काही ज्याला आपण म्हणतो ना की आपल्याला ते न दिसणारं अदृश्य पॉवर ती ऑटोमॅटिक आपल्याकडे येते आणि ती पॉवर तुम्हाला डिव्हाइड करावी लागते दुसऱ्यांसाठी. मग सहज म्हणजे असं सांगू नये काही गोष्टी, कारण आपण हे पण जेव्हा आपल्याला एकदम आपण म्हणतो ना की काय चांगला माणूस आहे, काय व्यवस्थित समजावून सांगतो, काय आपल्याला व्यवस्थित मार्गदर्शन करतो, त्यावेळेस तो नाही करत. आपल्या भाग्यात आलेले क्षण प्रत्येकाच्या त्या भाग्यात असलेल्या क्षणाच्या पुण्याईने आपल्याला चांगल्या व्यक्तीचा सहवास घडत असतो आणि त्या चांगल्या व्यक्तीचा जेव्हा सहवास घडतो त्याचे जे आपल्याला त्याच्याकडनं जे अपेक्षित असतं किंवा आपली जी समस्या असते, आपले जे प्रश्न असतात, आपण जे संकट आलेलं असतं, आपण जे भरकटलेलं असतो, तो 100% तो प्रश्न सॉल्व्ह होतो.